भारत हा एक असा देश जिथे अनेक ठिकाणांना खूप मोठे धार्मिक महत्त्व आहे. आपल्या धर्माशी संबंधित लोकांसाठी ही ठिकाणे केवळ पर्यटन स्थळे नाही तर एक श्रद्धेचे आणि आस्थेचे केंद्र आहे. असंच एक महत्त्वाचं शहर म्हणजे varanasi, ज्याला आपण बनारस किंवा kashi म्हणून देखील ओळखतो. हे शहर गंगा नदीच्या किनारी वसलेलं आहे आणि या शहराला हिंदू धर्मात खूपच पवित्र मानले जाते. पण तुम्हाला माहिती आहे का, याच बनारसमध्ये काही अशी खास हॉटेल्स आहेत जिथे लोक फिरण्यासाठी किंवा राहण्यासाठी नाही तर मृत्यूची वाट पाहण्यासाठी येतात. भारतातील या मृत्यूच्या हॉटेलचा नेमका इतिहास काय आहे, चला जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. बनारस शहरात तुम्हाला अशी काही हॉटेल्स किंवा लॉज सापडतील ज्यांना मृत्यूचे हॉटेल्स म्हणून ओळखलं जातं. ही काही पंचतारांकित हॉटेल्स नाहीत तर अगदी साधी राहण्याची सोय असलेली ठिकाणे आहेत. येथे येणारे लोक हे सहसा खूप वयोवृद्ध असतात किंवा गंभीर आजारी असतात आणि ते आपल्या जीवनाचा शेवटचा काळ बनारसमध्ये घालवण्यासाठी येतात. kashi labh mukti bhavan अशाच एका प्रसिद्ध ठिकाणांपैकी एक आहे. या हॉटेल्सना मृत्यूचे हॉटेल्स म्हणण्यामागे खूप जुनी आणि खोलवर रुजलेली धार्मिक परंपरा आहे. हिंदू धर्मानुसार जर एखाद्या व्यक्तीचा मृत्यू बनारस शहरात झाला तर त्याला थेट मोक्ष मिळतो. यामुळे आत्मा थेट वैकुंठाला जातो असं मानलं जातं. पण याच श्रद्धेमुळे अनेक लोक आपल्या आयुष्याच्या शेवटच्या दिवसांमध्ये खास बनारसमध्ये येतात आणि इथेच शेवटचा श्वास घेण्याची त्यांची इच्छा असते. हे लोक याच मृत्यूच्या हॉटेल्समध्ये राहून आपल्या अंतिम क्षणांची वाट पाहतात. बनारस हे जगातील सर्वात प्राचीन शहरांपैकी एक मानले जाते आणि त्याचा संबंध थेट भगवान शंकरांशी जोडला जातो. प्राचीन काळापासून अशी मान्यता आहे की बनारस ही शंकरांची नगरी आहे आणि इथे मृत्यू झाल्यास आत्म्याला थेट मुक्ती मिळते. अनेक धर्मग्रंथांमध्ये आणि पुराणांमध्ये या गोष्टीचा उल्लेख आढळतो. या हॉटेल्समध्ये सहसा खूप साधेपणा असतो. इथे येणाऱ्या लोकांसाठी आवश्यक त्या प्राथमिक सुविधा असतात. हे लोक दिवसाला फक्त 20 रुपयात या हॉटेल्समध्ये राहू शकतात. गेल्या काही काळापासून या परिसरातील हॉटेल्समध्ये मृत्यूचे प्रमाण देखील वाढले आहे. अशी अनोखी हॉटेल्स देखील अस्तित्वात आहेत हे लोकांना जाणून आश्चर्य वाटतं. या मृत्यूच्या हॉटेल्स बद्दलची माहिती ऐकून तुम्हाला देखील आश्चर्य वाटलं का? आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि माहिती देणारा हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि असेच माहितीविषयक व्हिडिओ जाणण्यासाठी आपल्या स्प्रेडइट चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.